कोणाला माहिती आहे?
तेवीस.
तेवीस. हा, तेवीसलाच झालं. एकवीस का तेवीस? एक मिनिट, एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना?
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे.
बरं,
बरं, ठीक आहे.
हा, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत.
यातनं तुम्हाला काय
अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट
बरं तुम्ही
कशासाठी दिले होते पण, कशासाठी?
थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काय पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
हा बरोबर.
थोडे थोडे करून परत दिलेत पैसे.
हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत मी आणि अडीच राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईल.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की
हा कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा माझ्याकडं चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो पहिले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, गडबड करू नका.
वर वर करा, वर कासले, कासले वर करा, हे वर करा, वर करा.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
हा चारशे पासष्ट बॅलन्स होते.
हे अरे
ऐका ना, ते एन्काउंटरसाठी, एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
कशासाठी? सावकाश, हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या.
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
बर, काय ईव्हीएम ला का कुणी केली छेडछाड?
कुठे त्यावेळेस पोस्टिंग कुठे होती?
माझा माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा, ज्यांना कोणी विचारताना प्रश्न
कुठे ड्युटी कुठे होती?
सावकाश.
एकदम एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही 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 नाही,
नाही नाही, आपण.
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा.
अगदी
आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होता परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री.
बर,
बघा तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी.
हजेरी तिथलीच आहे का?